नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजपर्यंत आपण भरपूर असे लोणचे बघितलेले आहेत, कैरीचे, पुन्हा आपण लिंबूचेही लोणचे बनवलेले आहेत. तर ह्यावेळेस आपण मिक्स लोणचं बनवणार आहोत, म्हणजे मिरची आणि लिंबूची. हे लोणचं अतिशय अप्रतिम कैरीच्या लोणच्यासारखे छान असे चटपटीत लागते. तर आपले हे लोणचे वर्षभर टिकावे, त्याला बुरशी येऊ नये आणि चवीलाही अप्रतिम लागावे, त्यासाठी काही टिप्स, छोट्या छोट्या टिप्स मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी छान अशा पाव किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. तर ही हिरवी मिरची कमी तिखटाची आहे, जर तुम्हाला लांब तिखटाची हवी असेल तीही तुम्ही घेऊ शकतात. आणि छान असे बारीक सालीचे इथे मी पाच लिंब घेतले. इथे मी दीडशे ग्रॅम तेल, मोहरी डाळ, लाल मिरची पावडर, हळद, बडीशेप, जिरे, धने, मेथी, मीठ आणि हिंग अशा प्रमाणे सर्व साहित्य घेतलेले आहे. तर इथे तुम्हाला अजून एक्स्ट्राचे काही वाढवू शक वाटले तर तुम्ही वाढवू शकतात. तर आपण आता थोडे धने आणि बडीशेप जिरेमधले मॉइश्चर काढून घेऊया. अतिशय मंद आचेवरती आपल्याला हे सर्व जिन्नस, मेथी दाणे त्यामध्ये मिक्स करून मिनिटभर फक्त परतून घ्यायचे, म्हणजे त्यातले मॉइश्चर निघून जाते आणि याची फाईन पावडर व्यवस्थित अशी तयार होते. जास्तीची भाजायची गरज पडत नाही, जास्तीचे भाजले तर याची चव वेगळी लागते. तर चव ही जशीच तशी टिकून राहण्यासाठी फक्त मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचे. आता आपल्याला हे थोडे कोमट करून घ्यायचे. तोपर्यंत आपण आता तेल हे धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे, कारण तेल व्यवस्थित गरम असले तर लोणचे हे खराब होत नाही. तिकडे तेलही गरम होते तोपर्यंत आपण आता इकडे मिरची कट करून घेऊया. तर मिरची मी आपल्याला हवी त्या प्रकारची आपण इथे कट करू शकतो. अशा पद्धतीची तिरकट तिरकस मिरची कट करून घ्यायची, किंवा जर कमी तिखटाची असली तर तुम्ही त्याला मध्यभागी चीर लावूनही त्याच्या खापा करू शकतात, कारण त्याच्या आतमध्ये छान असा त्याचा मसाला हा पोचतो आणि मस्त अशी मिरची मुरली जाते आणि चवीलाही छान अशी अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपण मध्ये एका चाकूने कट लावून पुन्हा त्याचे छोटे छोटे असे तिरकस काप करू शकतात. तर तुम्हाला जर एका मिरचीचे दोन काप करायचे असतील तर, तर तेही तुम्ही करू शकतात. तर बघू शकता तिकडे मस्त आपलं तेलही धूर निघेपर्यंत गरम झालेले आहे आणि मिरचीही मस्त अशी कट करून झालेली आहे. तर आपण आता लिंबही त्याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर इथे पाच लिंब घेतलेले आहेत, तर त्यामध्ये मी इथं आता फक्त चार लिंब कट करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण एक लिंबूचे काय करणार आहोत तेही तुम्हाला पुढे बघायचेच आहे. तर अशा पद्धतीने आपण असे छोटे छोटे काप करणार आहोत. तर एका लिंबूचे मी इथे आठ काप केलेले आहेत आणि आता त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायच्या, कारण बी आतमध्ये असली तर ती आपल्याला लिंबूचं लोणचं खात असताना जर दातात आली तर लोणच्याची चवही बिघडते आणि करसडही लागते.
तर अशा पद्धतीने अप्रतिम आपले हे मस्त असे मिरची आणि लिंबूचे अतिशय खराब, वर्षभर खराब न होता आणि मस्त वेगळे काहीतरी आपल्याला लोणचे हवे असते त्यासाठी अप्रतिम असे हे लिंबू कैरीचे लोणचे. तर सर्व बिया मी यातल्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला जर यापेक्षा जास्तीचे प्रमाण घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. तर माझ्याकडे लोणच्याचे भरपूर प्रकार झालेले आहेत म्हणून मी इथे तुम्हाला पाव किलो मिरचीचे प्रमाण दाखवले. तर आपण जो एक लिंबू उरवून घेतलेला होता त्याचे आपल्याला वरून अशा पद्धतीने रस घालून घ्यायचा आहे, म्हणजे हे लोणचे छान असे मस्त रसरशीत तयार होते. जर तुम्हाला नाही घालायचे असेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आता आपले जे धने, बडीशोप, जिरे, मेथी छान असे भाजून घेतलेले आहे तर तेही मस्त असे थंड झालेले आहे. आपण आता त्याचे मस्त वाटण करून घेऊया. तर वाटण आपल्याला पल्स मोडवरती मस्त असे करून छान असे दरदरीत वाटण करून घ्यायचे. जास्तीचे बारीकही न करता छान असे दरदरीत केले की बडीशोप अशी दाताखाली येते आणि त्याची चवही अप्रतिम लागते. तर बघू शकता छान असे आपले, आपले वाटण तयार झालेले आहे. त्यातच आता आपण लाल मिरची पावडर घालून घेतली आणि हळद आणि चवीनुसार मीठ अशा पद्धतीने आपल्याला आता हे सर्व जिन्नस मस्त असे मिक्स करून घ्यायचे. तर आपले जे रायते तयार असते कैरीचे त्याप्रमाणेच याचेही आपल्याला अशा पद्धतीने हे रायते तयार करून घ्यायचे आणि मस्त याचे रायतेही तयार झाल्यानंतर मिरचीसोबत खाण्यासाठी चव अप्रतिम लागते. तर इथे मिरचीचे लोणचे आहे म्हणून मी जरा लाल मिरची पावडर कमी तिखटाची आणि बेताचीच घातलेली आहे. तर आता इकडे तेलही आपले मस्त कोमट झाले. तेल कोमट झाले की त्यातच आपण आता हिंग घालून घेणार आहोत. तेल आपल्याला जास्तीचे गरम न ठेवता कोमट झाल्यानंतरच त्यात हिंग आणि इथे राई डाळ किंवा मोहरीची डाळ असते ती आता मार्केटमध्ये सहजच उपलब्ध आहे, कारण आता लोणचे बनवण्याचे सीझन चालू आहे. तर अशा पद्धतीने आपण आता ही राई डाळ घालून घेतली आणि जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तोही आपल्याला यात मिक्स करून घ्यायचा आहे. तर तेल कोमट असल्यामुळे हे जो मसाल्यांचा रंग असतो तोही बदलत नाही किंवा चवही करसड लागत नाही आणि मस्त असे लालसर याचा रंगही तयार होतो आणि लोणचे दिसतानाही छान दिसते. तर आपण आता हे सर्व लोणचे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला कमीत कमी एक ते दोन तासासाठी छान हे रायते थंड करून घ्यायचे आणि मगच हे मिरची आणि लिंबूमध्ये घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले आता रायतेही छान असे थंड झालेले आहे. त्यातच आपण आता ही मिरची आणि लोणच्यामध्ये घालून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट कमी साहित्यामध्ये घरच्या घरातच आपले जेवढे साहित्य असते त्यातच आपण हे लिंबू मिरचीचे लोणचे तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. तर आपण आता हे सर्व रायते हे लिंबू मिरचीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत आणि हे लोणचं आपल्याला काचेच्या बरणीमध्येच भरायचे आहे. प्लास्टिकच्या बरणीमध्ये न भरता किंवा चिनी मातीचा जो जार असतो आपला लोणच्याचा त्यातच भरायचे आहे, म्हणजे हे लोणचे वर्षभर टिकून राहते आणि त्याला बुरशीही लागत नाही. किंवा आपण ही मिरची कट करत असताना त्याला पाण्याचाही हात लागू न देता अशा पद्धतीने आपले वर्षभर टिकणारे लिंबू मिरचीचे लोणचे तयार झालेले आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीचे लिंबूचे लोणचे नक्कीच बनवून बघा. मम्मीज फूड अँड किचनला like, share, subscribe करा. धन्यवाद.